वयोवृद्ध आजीबाईसोबत विश्वास संपादन करून वेगवेगळी आमिष दाखवून दोन वर्षात चोवीस लाख रुपये लुटलेत. इतकंच नाही तर तुम्ही संकटात आहात, तुमची आर्थिक चणचण दूर होणार यासाठी बागेश्वर बाबा यांची पूजा करावी लागेल असं सांगून एका व्यक्तीसोबत तो बागेश्वर बाबा असं त्यांनी दाखवलंय, आजीसोबत बोलणं करून दिलं आणि अखेर ह्या प्रकरणात उल्हासनगरच्या विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी पाच जणांना अटक केली आहे. करिश्मा दुधानी, साहिल दुधानी, उषा शर्मा, यश शर्मा आणि लविना शर्मा अशी ह्या अटक झालेल्या आरोपींची नावं आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडनं सात लाख रुपये हस्तगत केलेत आणि या प्रकरणाचा पुढील तपासही सुरू आहे. आजीकडे काम करणाऱ्या रेखा नावाच्या मोलकरणीनं या आरोपींची ओळख करून दिलेली होती. आधी पंचवीस लाखांचा, नंतर दहा लाखां मिळवून देतो असं सांगून दहा लाख रुपये उकळलेत आणि त्यानंतर बागेश्वर बाबा यांना तुमच्या घरी बोलवून पूजा केली जाईल असं सांगून वेळोवेळी आजीकडनं तिचे दागिने घेतले होते.
ओके, अ, या संदर्भात विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी अकरा तारखेला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सत्तर वर्षाच्या महिला फिर्यादीने तक्रारी दिली की दोन हजार तेवीसपासून ते अकरा अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांची फसवणूक होत होती. पहिल्यांदा त्यांना फ्लॅट स्वस्तामध्ये देतो असं सांगितलं आणि त्यांच्याकडून दहा लाख रुपये कॅश घेतले आणि वेळोवेळी त्यांच्याकडून सोनं आणि त्याचे काही दागिने असे त्यांच्याकडून घेतले. त्यानंतर अ, तुमच्यावरची जी पीडा आहे, जी काही संकटं आहेत ती दूर करण्यासाठी पूजापाठ करावा लागेल असं सांगून त्यांची फसवणूक करून त्यांच्याकडनं सोनं, चांदी आणि पैसे असे घेऊन एकूण चोवीस लाख रुपयाचं त्यांची फसवणूक करण्यात आली होती. त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास चालू असताना यातील आरोपी जे आहेत, पाच आरोपी यांना आम्ही ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी कन्फेशन दिलेलं आहे. त्यांना कायदेशीररित्या अटक केलेली आहे. एकवीस तारखेपर्यंत त्यांचा पी सी आर आहे. तपासादरम्यान त्यांनी सात लाखाचं जे काही त्यांनी घेतलेले, फसवणूक केलेले जे सोनं आहे ते आम्हाला परत केलेलं आहे. पुढील तपास सुरू आहे.